नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संगमेश्वर महादेवराव वाडीकर, राहणार वानवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील शेतकरी आहे. आपण पाहू शकतो हा पावसाळी कांदा आहे. या कांद्याला कोणत्याही प्रकारचं खत न वापरता, कोणत्याही प्रकारची रासायनिक फवारणी न करता नैसर्गिकपणे पिकवलेला हा कांदा आहे. या कांद्याला केवळ गांडूळ खत व फवारणीमध्ये ताकाचा वापर केलेला आहे. यावर्षी पहिल्याच वर्षी अनुभव घेतला की बिना खताचा, बिना औषधाचा कांदा येतो की नाही, तर खरोखरच या ठिकाणी कांदा चांगला आलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्याचे कांदे पावसाळ्यामध्ये गेले, कारण यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला होता, त्यामुळं सर्व शेतकऱ्याचे कांदे मरून गेले. परंतु हा कांदा न मरण्याचं कारण एकमेव असं की या कांद्याला गांडूळ खत वापरल्यामुळं, आपण पाहू शकता गांडूळ खत वापरल्यामुळं जो हा कांदा आहे हे संपूर्ण वरी येत असतो, म्हणजे संपूर्ण हा कांदा मुळ्यावरच उभा टाकत असतो आणि ज्या कांद्याला रासायनिक खत टाकला असतो त्याच्या मुळ्या संपूर्ण खाली जात असतात. आपण फरक पाहू शकता कशामुळं हा रासायनिक आहे का हा सेंद्रिय कांदा आहे ओळखण्याचं माध्यम म्हणजे आपण पाहू शकता अतिशय चांगला पिकवलेला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क साधू शकता, कारण विषमुक्त कांदा, कारण आपण घरामध्ये भाजीसाठी खाण्यासाठी कांदा वापरतो. आपलं ध्येय एकच की स्वतः विष खायचं नाही आणि इतरांना खाऊ घालायचं नाही, या उद्देशानं हा कांदा टाकलेला आहे, चांगला आलेला आहे. आता दहा बारा दिवसामध्ये हा कांदा काढणीस येणार आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क साधू शकता, कारण हा विषमुक्त कांदा आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी, डॉक्टर, शिक्षक वर्ग लोक यांना मोठ्या प्रमाणामध्ये मागणी करतात, कारण आपल्याला माहीत आहे रासायनिक खत टाकून जो पिकवलेला माल आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोग येत आहेत. हार्ट अटॅक असेल, शुगर असेल, बी पी असेल, हाडं कमजोर होत असतील, या सर्व गोष्टी खतामुळं व्हायल्यात आज समाजाला कळू लागलेलं आहे. म्हणून स्वतः विष खायचं नाही आणि दुसऱ्याला खाऊ पण घालायचं नाही, या उद्देशानं हा कांदा टाकलेला आहे. जर कोणाला खरोखरच वाटत असेल की आपण विषमुक्त अन्न घ्यावं तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. आता हा आठ दहा दिवसामध्ये कांदा काढणीस येणार आहे. तर आपण लवकरात लवकर बुकिंग करा. ज्यांना पाहिजे असेल त्यांना आपण घरपोच कांदा देऊ. धन्यवाद. आणि आपला नंबर पण घ्या, सत्याहत्तर सदुसष्ट झिरो चार अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट. माझ्याशी संपर्क साधा, आपल्याला घरपोच कांदा मिळेल. धन्यवाद.